भारतीय कसोटी इतिहासातला सर्वात यशस्वी कर्णधार, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये धावांचा पाऊस पाडत 14 वर्षांचा विराट प्रवास आणि जगात भारी मानल्या जाणाऱ्या क्रिकेटवीरांमधला एक महान खेळाडू अशी ओळख असलेल्या विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. 36 वर्षीय कोहलीने टेस्ट क्रिकेटला अलविदा करून सर्वांना आश्चर्यचकित केलंय. कारण virat kohli तंदुरुस्त होता, फॉर्ममध्ये होता आणि इंग्लंड दौऱ्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा होता. मग तरी कोहलीने अचानक निवृत्तीचा निर्णय का घेतला? नेमकी कारणं काय आहेत? समजून घेऊयात पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. काही दिवसांपूर्वीच कोहलीने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्तीसंदर्भात BCCIला कळवलं होतं. मात्र BCCIने त्याला आपल्या निर्णयावर परत विचार करण्याची विनंतीही केली, पण तरी कोहली आपल्या निर्णयावर ठाम राहिला. आता कोहलीच्या निवृत्तीची कारणं काय आहेत? तर पहिलं कारण, 2019 पर्यंत विराट कोहलीचा कसोटीत हात पकडणारा कोणी नव्हता. 2011 ते 2019 या काळात विराटने 84 सामने खेळले. या सामन्यात त्याने 7202 धावा केल्या. या काळात विराटच्या बॅटमधून एकूण 27 शतकं झाली. त्यावेळी तो फॅब 4मध्ये सर्वात जास्त शतकं करणारा फलंदाज ठरला होता. पण 2020 पासून विराटच्या कामगिरीत घसरण होऊ लागली. विराटच्या निवृत्तीचं दुसरं कारण काय आहे? तर जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचं नवीन चक्र जूनमध्ये सुरू होत आहे. एक चक्र 2 वर्ष चालतं आणि यानंतर अंतिम सामना होतो. त्यामुळे विराटसाठी 2 वर्ष कसोटी खेळणं कठीण दिसत होतं. अशा परिस्थितीत जर युवा खेळाडू खेळले तर अंतिम सामना येईपर्यंत त्यांना चांगला अनुभव मिळेल. तिसरं कारण, virat kohli बराच काळ कसोटी सामन्यामध्ये खराब फॉर्ममध्ये होता. 2019च्या अखेरीस त्याची कसोटी सरासरी 55च्या आसपास होती. आता ती 47च्या खाली आली आहे. 2020 पासून विराटने कसोटीत फक्त 3 शतकं केली आहेत. या काळात त्याची सरासरी 35 पेक्षा कमी होती. आणि चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे virat kohli सध्या 36 वर्षांचा आहे. एक दिवसीय वर्ल्ड कप 2 वर्षांनी म्हणजे 2027 मध्ये आहे. रोहितप्रमाणेच विराटचेही संपूर्ण लक्ष त्याच्यावर आहे. भारताने शेवटचा 2023 मध्ये वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत प्रवेश केला होता. तिथे संघाचा पराभव झाला होता. अशी 4 कारणं विराटच्या निवृत्तीची सांगितली जात आहेत. या सगळ्या कारणांसोबत काही तज्ज्ञांच्या मते रोहित शर्माने निवृत्ती घेतल्यानंतर आता शुभमन गिलकडे भविष्यातला कर्णधार म्हणून पाहिलं जात आहे. विराट कोहलीने पुन्हा एकदा भारतीय संघाचं नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र BCCIने यावर विचार केला नव्हता, कारण BCCIला पुढची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धा पाहता पूर्ण वेळ कर्णधार हवा होता. आज तकचे क्रीडा संपादक विक्रांत गुप्ता यांनी विराट कोहलीच्या या निर्णयावर म्हटलंय की virat kohli याने घेतलेल्या निर्णयामुळे चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. गेल्या एका आठवड्यात बरंच काही घडलं असावं.
Rohit शर्माची निवृत्ती, आता विराट कोहलीची निवृत्ती 2011 आणि 2012 सालातील त्या गोष्टींची आठवण करून देणारी ठरली आहे, जिथे सलग 2 कसोटी मालिका गमावल्यानंतर अनेक बड्या खेळाडूंनी निवृत्ती घेतली होती. दुसरी गोष्ट म्हणजे BCCI आणि क्रिकेटपटूंमध्ये संवादाचा अभाव असल्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाही, कारण विराट कोहलीच्या मानसिकतेवरून आणि त्याच्या तयारीवरून तो इंग्लंडसाठी तयार असल्याचं आपल्याला सर्वांना वाटतं. पण अचानक असं काय झालं की विराट कोहलीने निवृत्तीचा निर्णय घेतला? कसोटी क्रिकेटला सर्वोच्च मानणारा virat kohli तंदुरुस्तीच्या बाबतीत देखील सर्वात सर्वोच्च स्थानी आहे. एवढं काय झालं की त्याने 10,000 धावा देखील पूर्ण करण्याचा विचार केला नाही? विक्रांत पुढे म्हणाले की मला नेहमीच वाटायचं की मोठे खेळाडू ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडला आव्हान मानतात. ऑस्ट्रेलियामध्ये त्याची सुरुवात चांगली झाली, पण नंतर शंका येऊ लागल्या. गेल्या 5 वर्षात विराट कोहलीची कसोटीतील सरासरी घसरत आहे असं म्हणता येईल. विराट इंग्लंडसाठी लाल चेंडूने सराव करत होता, तरीही त्याने निवृत्ती घेतली. मला विश्वासच बसत नाहीये. विराटला इंग्लंडला जायचं नव्हतं असं सुद्धा त्यांनी पुढे म्हटलंय. सध्या जागतिक क्रिकेटच्या फॅब 4मध्ये समाविष्ट असलेल्या विराट कोहलीने सुमारे 7 वर्ष कसोटी सामन्यांमध्ये टीम इंडियाचं नेतृत्व केलंय आणि तो भारतीय क्रिकेट संघाच्या इतिहासातला सर्वात यशस्वी कसोटी कर्णधार देखील बनलाय. अशा परिस्थितीत कसोटी क्रिकेटवर खूप प्रेम करणाऱ्या आणि कसोटी क्रिकेटचा सर्वात मोठा ब्रँड अँबॅसेडर असलेल्या खेळाडूची अचानक निवृत्ती अनेक प्रश्न उपस्थित करते. आता virat kohli आपला निर्णय मागे घेणार का? BCCI त्याला आपला निर्णय बदलण्यास भाग पाडणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.